नमस्कार, मी डॉक्टर सौरभ Patwardhan, Nandadeep नेत्रालय येथून आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे ते मायोपिया कंट्रोलविषयी. आता तुम्ही विचाराल की हा मायोपिया म्हणजे नक्की काय? तर आपल्याला लहान वयामध्ये ज्यावेळी मायनस नंबर लागतो, म्हणजे दूरचं पाहण्यासाठी आपल्याला अंधुक दिसू लागतं आणि त्यावेळी ज्यावेळी तुम्ही नेत्रतज्ञांकडे येता त्यावेळी आम्ही चष्मा चेक करतो आणि चष्म्यामध्ये असं दिसून येतं की त्यांना मायनस नंबर आहे, तर यालाच मायोपिया असं म्हणतात. आणि हा तुम्हाला माहीत असेल की तुमच्या आजूबाजूच्या काही मुलांना किंवा तरुणांना हा लागलेला असतो चष्मा आणि तो दरवर्षी हळूहळू वाढत जातो. म्हणजे जो समजा 10व्या वर्षी समजा तो -2-3 आला असेल तर तो 17व्या 18 वर्षापर्यंत -8 -10 पर्यंत पोचू शकतो. तर याला म्हणतात मायोपिया प्रोग्रेशन, म्हणजे मायनस नंबर वाढत जाणं. आणि गेल्या काही वर्षांमध्ये हा मायोपिया ओव्हरऑलच आपल्याला दिसतोय की आपल्या पॉप्युलेशनमध्ये वाढत चाललाय आणि याच्या मागे बरीच कारणं आहेत. याच्यातलं महत्त्वाचं कारण आहे की आजकाल आपली जी लहान मुलं आहेत ती जास्ती आपल्याला दिसते की घरात राहतात. म्हणजे पूर्वी तुम्हाला आठवत असेल की पूर्वीच्या काळी जास्त आउटडोअर ॲक्टिव्हिटीज असायच्या, त्यावेळी मोबाईल नव्हते, फोन नव्हते किंवा स्क्रीन्स नव्हत्या, लॅपटॉप, डेस्कटॉप नव्हते. त्यामुळे बराचसा काळ जो आपल्या लहान वयात होता तो बाहेर आउटडोअर जायचा. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये सगळ्याच मुलांना अभ्यासासाठी असू दे किंवा मनोरंजनासाठी असू दे, सर्व जे उपलब्ध आहेत गोष्टी त्या सगळ्या घरात असतात आणि त्यामुळे त्यांचा घरात जास्ती वेळ जातो आणि त्यामुळे याचा परिणाम असा असतो की हळूहळू नंबर हा जो आहे मायनस नंबर येतो आणि तो वाढत जातो. हा नंबर वाढत गेल्यामुळे काय दुष्परिणाम होऊ शकतात? तर ज्यावेळी मायनस नंबर वाढतो त्यावेळी डोळ्यामध्ये आणखी काही बदल होतात, जसं डोळ्याचा साईज हळूहळू वाढत जातो, बुबुळाचा जो शेप आहे तो पण अधिक फ्लॅट होत जातो आणि यामुळे डोळ्याच्या पडद्यावर दुष्परिणाम होऊ शकतात. मोठेपणी पडद्याच्या दोषांमुळे पडदा सरकणं किंवा दृष्टी कमी होणं हे आजार हे वाढू शकतात. याबरोबरच अर्थातच मोठा नंबर लागल्यामुळे आपल्याला विदाऊट चष्मा काहीच गोष्टी करता येत नाही. यामुळे आपल्याला बऱ्याचदा या चष्म्यावरच अवलंबून राहावं लागतं, कारण विदाऊट चष्मा आपल्याला काहीच दिसत नाही. यामुळे काही आपल्या जॉब्समध्ये सुद्धा अडचणी निर्माण होतात. मास्क आपण लावत असू तर त्यावेळी फॉगिंग होत राहतं, त्यामुळे क्लिअर दिसत नाही. काही तुम्हाला आवडीच्या गोष्टी असतील, जसं स्विमिंग असेल किंवा तुम्ही काही स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह असाल तर त्यामध्ये या चष्म्यामुळे अडचण येते. तर या सगळ्याचा जो मेन रिझन आहे मायोपिया हा वाढू नये म्हणून काय करतो, यालाच आम्ही मायोपिया कंट्रोल म्हणतो. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये मायोपिया कंट्रोलची अतिशय अद्ययावत अशी उपचार पद्धती आता उपलब्ध आहे.
याला मायोपिया क्लिनिक म्हणतात. आता या मायोपिया क्लिनिकमध्ये आम्ही काय करतो, तर जेव्हा एखाद्याला लहान व्यक्तीला, लहान मुलाला किंवा मुलीला चष्मा लागतो, तर त्यानंतर आम्ही त्याचा पूर्ण चेकअप पहिल्यांदा करतो. यामध्येच डोळ्याची मेजरमेंट केली जाते. डोळ्याला नेमक्या कुठल्या कारणामुळे नंबर लागलाय, म्हणजे तो ॲक्झियल लेंथ म्हणजे डोळ्याच्या साईजमुळे लागलाय का बुबुळामुळे लागलाय का लेन्समधल्या काही बदलामुळे लागलाय, हे आम्ही आधी चेक करतो. डोळ्यावर काही ताण आहे का हे आम्ही पाहतो. औषध घालून डोळ्याचा पुन्हा डोळा रिलॅक्स करून चेकअप करतो. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्हाला ठरवता येतं की याला कुठल्या पद्धतीच्या उपचाराची गरज आहे. यामध्ये वेगवेगळे उपचार उपलब्ध आहेत. काही ड्रॉप्स उपलब्ध आहेत ज्याला आम्ही लो डोस ॲट्रोपिन म्हणतो. हे गेल्या काही वर्षांमध्ये उपलब्ध झालेले आहेत आणि या ड्रॉप्समुळे असं दिसून आलेलं आहे की मायोपिया प्रोग्रेशन म्हणजे हा नंबर वाढायचे चान्सेस 50%ने कमी होतात. याशिवाय आता नवीन टाईपचे चष्मे उपलब्ध झालेले आहेत. याच्यामुळे डोळ्याला थोडंसं रिलॅक्सेशन आल्यामुळे नंबर वाढायचं प्रमाण हळूहळू कमी होतं आहे असं लक्षात आलेलं आहे. यासाठी अर्थात कुठल्या प्रकारचा चष्मा द्यायचा हे आपल्या तपासणीनंतर आम्हाला सांगता येतं. रेग्युलर चष्म्याप्रमाणे या चष्म्यातूनही आपल्याला दिसतंच, पण त्याबरोबरच डोळ्याला रिलॅक्सेशन आल्यामुळे डोळ्याचा नंबर वाढण्याचं प्रमाणही कमी होऊ शकतं. याशिवाय काही एक्झरसाइजेससुद्धा काही व्यक्तींना गरजेचे असतात. या एक्झरसाइजेसमुळे सुद्धा हा नंबर हळूहळू कमी होण्याचं प्रमाण वाढत आहे. तर हा एक सगळा वेगळा अभ्यास आहे आणि यासाठीच हे मायोपिया क्लिनिक आहे. तर तुमच्यापैकी कुणालाही, तुमच्या लहान मुलांना किंवा मुलींना किंवा तुमच्या आजूबाजूच्या कुणाला असा जर मायनस नंबर लागलेला असेल लहान वयात, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच या मायोपिया क्लिनिकला भेट द्या, कारण यामुळे पुढचा वाढणारा नंबर आपण थांबवण्याची प्रयत्न करतोच, पण त्याचमुळे पुढे जर काही त्याच्यामुळे दुष्परिणाम होणार असतील तर ते सुद्धा आपण आत्ताच टाळू शकतो. Thank you.